नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल निकुंभे, धनश्री क्रॉप सोल्युशन एम्प्लॉय. आम्ही राकेश यशवंत कोळी यांच्या प्लॉटमध्ये, त्यांचा मला मागच्या आठवड्याला कॉल आला होता.
यशवंत कोळी.
यांचं वांग एप्रिल महिन्याचं वांगं लावलेलं आहे. वांग्यामध्ये वांगं भरपूर वाढलं आहे, पण माल निघत नव्हता. प्रत्येक तोड्याला दोन कॅरेट निघत होते. त्यांचा फोन आला, मी त्यांना आपले झिरो चाळीस सदतीस किकॉन आणि इंटेकचा स्प्रे सांगितला. आता त्याचे रिपोर्ट कसे आले तर आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. पहिले तुमचं नाव सांगा.
अं, माझे नाव राकेश यशवंत कोळी, राहणार टेंबे. मी वांगे लावले होते, फुल सेटिंग होती, पण त्याला फळ काय लागत नाही होतं. मी सरांना कॉल केला, विशाल सरांना, तर त्यांनी मला चाळीस झिरो चाळीस सदतीस इंटेक्स आणि क्युकॉन म्हणून औषध दिले. त्याचा मला भरपूर प्रमाणावर फरक दिसतोय. सेटिंग वगैरे, फूल वगैरे बाहेर सगळं कड्याच्या कड्या लागलेल्या आहेत. आपण प्रत्यक्ष प्लॉटला बघू शकता, फरक स- पडलेला आहे. याचा उपयोग तुम्ही तुम्ही पण करा.
त्याच्यानंतर चार दिवस
चाळीस सदोतीस क्युकॉन इंटेक धनसीचे प्रोडक्ट, केमिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे प्रोडक्ट वापरा, आपल्याला पण नक्की फायदा होईल. नमस्कार.
चार दिवसानंतर आपण तुम्हाला कवर बरोबर झिंक दिलं होतं, त्याचे रिपोर्ट कसे आले अजून तुम्हाला?
त्याचे पण रिपोर्ट भरपूर प्रमाणात.
कवरमध्ये आपलं कॅल्शियम आहे, लिक्विड कॅल्शियम आहे. पूर्णपणे वांग्याचे जे फुल होतं फुलामधून आरामाचं रूपांतर झालेलं आहे. त्याचे क्लास रिपोर्ट आलेले आहेत त्यांना. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता अजून?
शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो तर धनसी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही पण वापरा, तुम्हाला भरपूर प्रमाणावर फायदा होईल. धन्यवाद.